वाल्मिक कराडांचा या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग आहे. सरकार गुन्हेगारांना संरक्षण देतं ही आमची स्पष्ट भूमिका आहे. जे मुख्य आरोपी आहे त्यांच्यापर्यंत अजून सरकार पोहोचत नाही, माहिती असूनही वाल्मिक कराडांच्या दबावामुळं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट तीन तास रजिस्टर झाली नव्हती. या सगळ्या गोष्टी सुस्पष्ट असतानाही वाल्मिक कराडवर अजूनही तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही. वाल्मिक कराडांचा या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग आहे. पोलिसांची भूमिका ही वाल्मिक कराड आणि त्यांचे जे कोणी वरिष्ठ त्यांना संरक्षण देण्याची दिसते. सरकार गुन्हेगारांना संरक्षण देतं ही आमची स्पष्ट भूमिका आहे. जे मुख्य आरोपी आहे त्यांच्यापर्यंत अजून सरकार पोहोचत नाही, माहिती असूनही वाल्मिक कराडांच्या दबावामुळं पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट तीन तास रजिस्टर झाली नव्हती. या सगळ्या गोष्टी सुस्पष्ट असतानाही वाल्मिक कराडवर अजूनही तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही. वाल्मिक कराडांचा या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग आहे. पोलिसांची भूमिका ही वाल्मिक कराड आणि त्यांचे जे कोणी वरिष्ठ त्यांना संरक्षण देण्याची दिसते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.